तर आज आहे नागपंचमी, आज आहे भावाचे उपवास, म्हणजे आपल्या नागदेवतेचे उपवास आपण धरतो. आपण आज नागदेवतेला पूजून घेऊयात. आणि यांची कृपा आपल्यावर सदैव राहू देत, आपलं रक्षण त्यांनी करू देत. आज आपण टॅरो कार्डवरती बघणार आहे की आज सोमवार श्रावण महिन्यातील उपवास आहे आणि नागपंचमीचा सणही आजच आलेला आहे. उद्या नागपंचमीला जाऊन आपण देवाला वारुळाला पुजतो, दूध वाहतो, आपली रक्षा कर म्हणून नागदेवतेला आपण प्रार्थना करतो, आपल्या भावाला प्रार्थना करत असतो. आज तो भाऊ आपल्यासाठी काय ब्लेसिंग्स घेऊन येत आहे किंवा काय आपल्यासाठी सांगत आहे किंवा कोणता आशीर्वाद तो आपल्यासाठी देत आहे ते आपण आज बघूयात. हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. कार्ड्स खूप छान आलेले आहेत. कोणाच्या आयुष्यात बिझनेसचा प्रॉब्लेम असेल, कोणाचं लग्न जमत नसेल, कोणाला काही सुचत म्हणजे काही गोष्टी त्यांना स्टक सिच्युएशन झालेली असेल, कोणाचं फॅमिलीबरोबरसुद्धा काही गोष्टीत व्यवस्थित नाही आहे, रिलेशन व्यवस्थित नाही आहे, हे सगळं म्हणजे एक एक दृष्ट हँगमॅनसुद्धा आहे, कारण काही गोष्टी स्टक झालेली आहे सगळी. आपल्याभोवती सगळं आहे, फक्त डोळ्याला पट्टी बांधल्यासारखं आपण बसलेलो आहे. सगळ्या म्हणजे काही गोष्टी करण्यासारख्या आहेत, म्हणजे सगळं देवाने तुम्हाला सगळं दिलेलं आहे, पण तुम्हाला असं वाटतं की माझ्याविषयी काहीच नाही आहे, मला काहीच देवाने दिलेले नाही आहे, सगळे प्रॉब्लेम्सच माझ्या आयुष्यात आहेत. पण असं काही नाही, तुमच्याकडे सगळं आहे, सगळं देवानं दिलेलं आहे. फक्त त्या निराश निराश आणि नाराज भूमिकेतून तुम्ही बाहेर या आणि तुमचं आयुष्य जगण्यासाठी देव तुम्हाला सतत गाईड करत आहे.
The sun. तुम्ही हे जे प्रयत्न करताय ना त्या प्रयत्नामध्ये तुम्हाला success hundred and one one percent आहे. फक्त तुम्ही का कोणतंही काम करताना दुसऱ्यावर विश्वास ठेवायचा नाही किंवा जे आपण काम करत आहे त्या कामाला पूर्ण आपली मेहनत लावायची आहे. स्वतःवरही म्हणजे बिनधास्त चालायचं नाही कुठल्या गोष्टीनं. जे आहे ते आपल्या आवाक्यात राहून किंवा जे आहे काम ते पूर्ण बुद्धी लावून किंवा पूर्ण मेहनत लावून जर केली तर तुम्ही प्रत्येक कामात सक्सेस होणार आहे. त्यामुळे तुम्ही हँग झालेला आहात की तुम्हाला काय सम म्हणजे सगळं आहे तुमच्याकडे, पण हां मी नाराज आहे, मला हे होणार नाही, मला ते होणार नाही, मी करू शकणार नाही, माझ्या आयुष्यात काही सक्सेस चांगल्या गोष्टी काही घडत नाही आहेत. पण तसं काही नाही आहे. तुमच्या भोवती सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत, सगळं करण्यासारखं आहे. फक्त तुम्ही जे नाराज होणं, जे मन एकदम नाराज सिच्युएशन तुमची आहे ना ती पूर्ण मना मनातून काढून टाका. एवढा स्ट्रगल केलेला आहे तुम्ही, भरपूर त्रास झालेला आहे तुम्हाला, पण ह्या त्रासातून तुम्ही बाहेर या, तुम्ही बाहेर बाहेर पडा आणि बाहेर तुम्ही जे करणार आहे काम, जे तुमच्या आयुष्यात होत आहे ते काम तुम्ही स्वतः मनापासून करा, विश्वासाने करा, पूर्ण मेहनत त्यावर लावा. तुमच्या आयुष्यात न्यू बिगिनिंग आहे. The sun म्हणजे सगळ्या गोष्टी तुमच्या होण्यासारख्या आहेत. आजपासून ज्या ह्या नागपंचमीला आपला भाऊ आपल्यासाठी हे चांगली ब्लेसिंग्स देत आहे. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्यासाठी हे ब्लेसिंग्स देत आहेत. कोणासाठी लग्न जमत नसेल, कोणाच्या आयुष्यात काही म्हणजे लग्नकार्य होत नसेल, कोणाचं म्हणजे रियुनियन होत नसेल, ते सुद्धा होण्याचे चान्सेस भरपूर आहेत या महिन्यामध्ये. नवीन संधी तुमच्या आयुष्यात येत आहेत. काही काम तटलेलं असेल किंवा काही काम होत नसतील ते सुद्धा काम या महिन्यात तुमचं होऊन जाणार आहे. फक्त जे काम करताय त्यामध्ये तुम्ही स्वतः कुणावर ट्रस्ट न ठेवता स्वतः जे तुम्ही स्वतः जे काम करत आहात त्या कामात तुम्ही असं बिनधास्त राहायचं नाही. हां बगल देव आपण चालत राहायचं, होतंय ना होत राहू दे, असं करत करायचं नाही. जे काम तुम्ही करताय ना स्वतःचं इतकं इन्वॉल्व झा व्हायचं त्या गोष्टीत की भविष्यात त्या गोष्टी सगळ्या तुम्हाला मिळणार आहेत, अचीव होणार आहेत. फक्त तुम्हाला ते लक्ष देऊन केल्या पाहिजेत. बॉटम बॉटममध्ये पण आहे देवी आई कुलस्वामिनी तुमच्यासोबत आहे. अजून काय पाहिजे तुम्हाला? कुलदेवी तुमच्यासोबत आहे, तुमच्या रक्षा करत आहे. फक्त तुम्ही ह्या सिच्युएशन जी बाळगलेली आहे हँगमॅन आणि डोळ्यावर जी पट्टी बांधलेली आहे ती तुम्ही फ्री फ्री व्हा, एकदम फ्री व्हा. आणि जे काम करताय ना ते काम तुम्ही सक्सेस होणार तुमच्या आयुष्यात. फक्त हा सक्सेस होण्यासाठी तुम्ही तुमच्या आयुष्यात जो स्ट्रगल करत आहे त्या स्ट्रगलसाठी स्वतः इन्वॉल्व व्हा आणि स्वतः इतकं म्हणजे बघताय ना, हा मुलगा घोड्यावर बसला आहे पण त्याच्या हातात लगाम नाही. बिंदास्त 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 राहायचं नाही. स्वतःवरती म्हणजे एक नियंत्रण ठेवून कोणतीही गोष्ट करायची आहे. आणि श्री तुमची कुलदेवी स्वामी, तुमची आई तुमच्यासोबत आहे, तुम्हाला बघत आहे, तुमच्यावर लक्ष ठेवून आहे. ती तुम्हाला सांगत आहे, मी आहे, तू लढ, तू पुढे जा, मी तुझा, तू जे सिच्युएशनमध्ये आहेस, हँग आहेस, त्यातून तू बाहेर ये, मी तुझी रक्षा करत आहे. अजून तुम्हाला काय हवं आहे? इतके श्री तुमचीच कुलदेवी जर तुमच्यासोबत असेल तर मग सगळं जग तुमच्यासोबत आहे. हे कार्ड बघा, हे पण एसचंच कार्ड आहे, किंग ऑफ पेन पेंटिकल्स. हे सुद्धा तुमच्याकडं एक नवीन संधी, नवीन नवीन काय म्हणतात ते, नवीन नवीन एक संधी, नवीन एखादी कोणती तर तुम्हाला जॉब लागणार असेल, तुम्ही तर कुठल्या तर जॉबची वाट बघत असेल, ती सगळी संधी तुमच्यासोबत आहे, आलेली आहे. कुणाला वाटत असेल की मला माझं लग्न जमत नाही, कुणाचे पैशाचं प्रॉब्लेम होत असेल, कुणाचं नवीन घर बांधायचं असेल, कुणाची जागा खरेदी असेल किंवा कोणतंही काम अडखळत पडलेलं असेल, ते काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. फक्त तुम्ही ह्या सिच्युएशनमधून बाहेर आले यायला लागणार आहे. कारण तुम्ही हेच डोके ठेवले, मी स्ट्रगल भरपूर केलं आहे, मला यश मिळत नाही, मला यश मिळत नाही. त्यामुळे तुम्ही आता स्टॉप स्टॉपच झाले सगळ्या गोष्टीकडून. हा स्टॉप तुम्ही डोळ्यावरची पट्टी जी काढल्याशिवाय तुम्हाला कोणत्याही गोष्टीत यश मिळणार नाही आणि यश तुमच्यासोबत आहे. फक्त तुम्ही बिनधास्त चालायचं नाही. बिनधास्त चालल्यामुळे काय होतं, तुम्हाला प्रॉपर ती गोष्ट तुमच्यापर्यंत पोचत नाही. ती गोष्ट तुमच्यापर्यंत पूर्णपणे पोचण्यासाठी तुम्ही कोणत्याही सगळ्या गोष्टी असं मॅनेज बरोबर जिथल्या तिथं मॅनेज करून तुम्ही हा स्ट्रगल केला पाहिजे. आणि आई कुलदेविनी स्वामी तुमच्यासोबत आहे, तुमच्याबरोबर आहे, तुम्हाला आशीर्वाद देत आहे. अजून काय पाहिजे आहे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये? तुमच्या आयुष्यात गेलेल्या काही गोष्टीसुद्धा खूप पॉझिटिव्ह होत्या. तुम्हाला वाटत आहे आता की माझ्या आयुष्यात आता चांगल्या गोष्टी काही घडणार नाही, चांगल्या गोष्टी काही होणार नाहीत, पण तसं काही नाही आहे. तुमच्या कुलदेविनी स्वामीचा तुमच्यावर आशीर्वाद आहे, तुमच्यावर कृपादृष्टी आहे. तुम्ही जे डोळ्यावर पट्टी जी बांधली आहे, तुमच्या अवतीभोवती ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या कनेक्ट करून तुमच्यापर्यंत देवाने स्वतः पोहोचवलेल्या आहेत. या माध्यमात म्हणजे मी एक निमित्तच आहे तुमच्यापर्यंत कार्ड किंवा हे संदेश तुमच्यापर्यंत देवांचा पोहोचवण्याचा, पण हे स्वतः देव तुम्हाला, तुमची कुलदेवीने स्वामी तुम्हाला सांगत आहे की तू थांबू नकोस, तू लढ, पुढे जा, प्रयत्न कर. प्रयत्न केलास तर नक्की तुला यश मिळणार आहे.
बघूया आपण. बघा, महादेव, साक्षात महादेव तुमच्या पाठीला आहेत. प्रेम, जिव्हाळा तुमच्या आयुष्यात खूप चांगले, म्हणजे खूपच खूप चांगले संधी तुमच्या आयुष्यात येणार आहेत आणि महादेव स्वतः तुमच्या तुमचा न्याय करणार आहेत. तुम्ही ज्या गोष्टीतून फेस केल्या आहेत किंवा आता करतसुद्धा असशील, त्या गोष्टीतून न्याय निवाडा स्वतः महादेव तुमच्याशी तुम्हाला करणार आहेत. खरं खोटं तुमच्या कर्माचा हिशोब बघून तुम्हाला स्वतः महादेव तुम्हाला गाईड करणार आहे. महादेवाचं महादेवाचं ते काय म्हणतात ते शिवलिंग शिवलिंग आहे इथे, त्यामुळे महादेव स्वतः तुमच्या बरोबर आहेत आणि तुमच्या आयुष्यात खूप सुख समाधान सगळं तुमच्या आयुष्यात आहे. भरलेला कप आहे तुमच्या आयुष्यात. पण तुम्ही जे स्टक भूमिका घेतलेली आहे ती स्टक भूमिका आहे ना, स्टक भूमिका आहे ती पूर्णपणे तुम्ही स्टॉप करा. ती स्टक जे झालं आहे ते पूर्णपणे स्टॉप करून तुम्ही एकदम फ्रेश मूड होऊन नवीन कार्याला सुरुवात करा. तुमच्या आयुष्यात सक्सेस हा नक्की आहे. हे बघा, प्रयत्न खूप करा. तुम्ही प्रयत्न केला की तुम्हाला शंभर टक्के यश मिळणार आहे. प्रयत्न केला की शंभर टक्के यश आहे. तुमच्या नाराज आहे ते नाराज पूर्णपणे तुमच्या मनावर जे नाराजीचं म्हणजे एकदम दुःख झाले, तुमच्या आजूबाजूला प्रेम जिव्हाळा सगळं आहे, सगळं आहे तुमच्याकडे, पण तुम्ही नाराज आहे, मला काही नको, असं काही करू नका. तुमच्या आयुष्यात सुख आहे, समृद्धी आहे, शांतता आहे, सगळ्या गोष्टीचा न्यू बिगिनिंग म्हणजे तुमच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक गोष्टींचं सेलिब्रेशन होणार आहे. महादेव आई कुलदेवीनी स्वामी तुमच्यासोबत आहे. अजून माझे माझ्याकडून काही तुम्हाला अजून रील्स बनवून हवे असतील किंवा गाईड्स हवे असतील.